तारदाळ अमृत नागरी पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील अमृत ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी आठ सप्टेंबर रोजी सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीत पार पडली.
यावेळी अरुण शिंदे यांनी सभेपुढे येणाऱ्या सर्व विषयांचं वाचन केलं. यावेळी संस्थेची ठेवी, भाग भांडवल, कर्ज वाटप व संस्थेला झालेला नफा यांची माहिती दिली. यावेळी अनेक विषयास सभासदांनी एकमुखाने संमती दिली. यावेळी संस्थापक चेअरमन मुसाली मुजावर यांनी सदर संस्था ही सभासदांचे हित जोपासत सभासदांच्या विश्वासावर प्रगतीपथावर असल्याचे मत व्यक्त केलं. यावेळी chairman Avinash Kadam, vice chairman Raju Patil, Prakash Khobre, Sunil Koli, Arun Shinde, D P Bhagat, Madan Chougale, Dhondiram Kamble, Rajendra Chougale, Prakash Jadhav, Jyotiba Jadhav, Chandrakant Tambve, Suryakant Jadhav, Shafiq Mujawar, Vijay Kavathekar यांच्यासह संचालक, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.